नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी पौष्टिक अशी पालक खिचडी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. पालक खिचडी करण्यासाठी इथे मी एक वाटी कोलम तांदूळ, एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे. ही मूगडाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहे. आता एका कुकरमध्ये आपण हे सर्व काढून घेऊया आणि आता यामध्ये आपल्याला पुरेसं पाणी घालायचं आहे. आता खिचडी म्हटल्यावरती थोडीशी आपल्याला रबरबीत करायची आहे. मग इथे साधारण मी पाच ते सहा वाट्या पाणी घालत आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचे, अर्धा चमचा हळद घालायचे आणि आता हे मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपण याचा कुकर लावून घेऊया. कुकरला आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायचे. तोपर्यंत इथे आपल्याला पालक घ्यायचे. पालक मी स्वच्छ धुवून घेतलेले. ही पालक आता एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला ही अगदी पाच मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायची. पाच मिनिटं झालेली आहे, पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पालकमधलं सगळं पाणी काढून थंड करून झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक प्युरी करून घेऊया. आता इथे प्युरी तयार आहे. इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, गाजर घेतलेले आहेत, आलं आणि लसूण मी किसून घेतलेलं आहे, थोडासा फ्लावर, थोडासा टॅमॅटो आणि ढोबळी मिरची घेतलेली आहे आणि एक हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला कुकर रेडी झालेला आहे आणि मस्त रबरबीत झालेला आहे आपला भात. आता इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये साधारण दोन ते तीन चमचे आपल्याला साजूक तूप घालायचे आहे. तूप गरम झाल्यानंतर इथे आपल्याला एक चमचा जिरं घालायचे आहे. जिरं छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचे आहे आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. आता कांदा छान असा परतून घेऊया. साधारण एक ते दोन मिनिटभर आता आपण हे परतून घेऊया. कांदा छान परतल्यानंतर सुरुवातीला इथे मी आलं घेतलेलं आहे, किसलेलं आलं घालायचं आहे. त्यानंतर किसलेलं आपल्याला लसूण घालायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे ती घालायची आहे. आणि आता हे सगळं छान परतून घेऊया. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत याला परतून घेऊया. आता आपल्याला यामध्ये टॅमॅटो आणि बाकीच्या ज्या काही भाज्या आहेत त्या सर्व भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत आणि साधारण एक दोन मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. भाज्या परतल्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि अर्धा चमचा हळद घालायचे आणि आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे भाज्या मिक्स झालेल्या आहेत, आपण झाकून ठेवूया. आता झाकून पाच मिनिटं झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्या भाज्या थोड्याशा वाफल्या गेलेल्या आहेत. आता या स्टेजला आपण जी पालकची प्युरी तयार करून घेतलेली आहे ती प्युरी घालायची आहे आणि सगळी प्युरी घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
प्युरी एकजीव केल्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण दीड चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही इथे गरम मसालासुद्धा घालू शकता. आणि आता सर्व हे एकजीव करून घ्यायचे आणि आता आपण ह्याला झाकून ठेवूया. आता साधारण आपल्याला दोन ते तीन मिनिट वाफ द्यायचे. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. या स्टेजला आता आपण यामध्ये तयार करून घेतलेली आपली जी डाळ आणि भाताची जी खिचडी आहे ती घालायची. सर्व इथे मी घालते. खिचडी करताना जो आपण डाळ आणि भात शिजायला घालतो तो थोडासा पाणी त्यात जास्तच घालायचं, म्हणजे छान अशी रबरबीत होते आणि खायला खूप छान टेस्टी लागते. आता ही पालक पूर्णपणे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. आता आपण भातामध्ये मीठ घातलं नव्हतं, फक्त आपण प्युरीमध्येच मीठ घातलं होतं. तर इथे मी थोडंसं मीठ घालते आणि त्यानंतर कसुरी मेथीसुद्धा मी इथे एक चमचा घातलेला आहे. आणि आता पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आपल्या या खिचडीला. आणि तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा, खूप छान टेस्टी लागते. आता भात घातल्यानंतर सुद्धा आपण आता दोन मिनिट आता याला वाफ द्यायचे. आता याला झाकून ठेवूया. आता आपल्या पालक खिचडीसाठी एक तडका तयार करून घेऊया. इथे पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचे. त्यानंतर इथे मी अर्धी गड्डी लसणाची उभी अशी चिरून घेतलेली ती घालायची. लसणाची फोडणी खूप छान लागते. आणि पाव चमचा हिंग घालायची आणि दोन सुक्या मिरच्या. आणि आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. आणि मस्त असा आपला तडका तयार झालेला आहे. हा तडका आता आपण या खिचडीवरती सोडायचा आहे. खूप छान टेस्ट येते आणि खूप सुगंध पण सुंदर येतोय. तर तुम्ही बघू शकता, हा हा बघताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. खूप मस्त अशी आपली खिचडी तयार आहे. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.